जिल्ह्यामध्ये जनजागरण सुरुवात होत आहे ही तारखेपर्यंत सुद्धा आणि सात तारखेला एस सी एसटी ओबीसी मिळून एका भव्य महामोर्चा आयोजन ते लोक सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयाच्या नव जजेसच्या खंडपीठाने एक दोन नाही नव जजेच्या खंडपीठाने निर्णय देऊन या देशातील सत्ता सॉरी बावन्न टक्के असलेल्या ओबीसी ला सत्तावीस टक्के आरक्षणावर सिक्कामोर्तब केलं आणि त्यामुळे सर्व प्रक्रियेतून जाऊन या ओबीसी ला एकोणीसशे त्र्याण्णव ला देशामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मिळालं आणि त्यामुळे आता कोणी कोर्टाची भाषा करत असेल किंवा काय करत असेल आमच्या देशातील साठ टक्के ओबीसीला मिळालेल्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही ओबीसी समाजाने त्याची चिंता करायची गरज नाही ज्यांना जे करायचं त्याच्याकरता ते मोकळे आहेत पण आम्ही आत्मविश्वासाने सांगतो की आमच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका